Rahaupdatenews.
Bharat wire rope कंपनीच्या गोडाऊनमध्ये चोरी करणाऱ्या पाचोराच्या तिघांना अटक. चाळीसगाव शहराला लागून असलेल्या खडकी शिवारातील एमआयडीसीतील भारत वायर रोप कंपनीच्या गोडाऊनमधून चोरी करणाऱ्या पाचोरा येथील तिघांना चाळीसगाव शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून 45,750 रुपये किमतीचे इलेक्ट्रिक व पीपी कोर वायरचे सहा बंडले जप्त करण्यात आली आहे. एमआयडीसीतील भारत वायर कंपनीच्या गोडाऊनमधून अज्ञात चोरट्यांनी 45,000 रुपये किमतीचे इलेक्ट्रिक वायरचे पाच बंडल व 750 रुपये किमतीचे पीपी कोर वायरचे एक बंडल असा 45,750 किमतीचा मुद्देमाल चोरीस गेल्याबाबत तक्रार प्रिन्स कुमार श्रीराम नरेश गुप्ता यांनी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना हवालदार योगेश बेलदार यांना माहिती मिळाली की संशयित संजय शिवाजी कुन्हाडे, राहणार आनंदवाडी चाळीसगाव, हल्ली मुक्काम कृष्णापुरी पाचोरा व सोमनाथ महादू गायकवाड, राहणार कृष्णापुरी पाचोरा व सागर बापू जाधव, राहणार जुवार्डी, तालुका भडगाव यांनी ही चोरी केली आहे. हवालदार योगेश बेलदार, राहुल सोनवणे, भूषण पाटील, दीपक पाटील, निलेश पाटील, अमोल भोसले, आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्चे यांच्या पथकाने सदर आरोपितांचा शोध घेऊन या चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तिघांना चाळीसगाव न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी घेऊन त्यांच्याकडून चोरीस गेलेला 45,750 रुपये किमतीचे इलेक्ट्रिक व पीपी कोर वायरचे सहा बंडले जप्त करण्यात आली आहे. आरोपींच्या पोलीस कोठडी दरम्यान आणखी काही गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न देखील करीत आहेत. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक अधीक्षक अभयसिंग देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील व सहकाऱ्यांनी ही कारवाई केली. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.